A B K news twenty four, आवाज जनतेचा.
वाशिम जिल्ह्यातील जिल्हा पुरवठा अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांच्यामधून दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका पत्राद्वारे जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाला या ईमेल पत्राद्वारे सूचित करण्यात आलं आहे की जिल्ह्यातील सर्वच रास्तभाव दुकानदाराकडे प्राधिकार पत्र नसताना सुद्धा त्यांना धान्य वितरित करण्यासाठी ते पास कसे केले जाते. याबाबत प्रत्येक तालुक्यात काही दुकानदार मयत झालेत, काही दुकानदारांचे दुकान काही कारणामुळे बंद पडले, बचत गटांना सुद्धा दुकाने दिली आहेत, त्यांची काही कारणामुळे दुकाने बंद झाली आहेत, काही दुकाने बंद झाल्यानं ते इतर दुकानांना जोडले गेली का, अशा कारणांमुळे जी दुकाने बंद झालीच त्यांना धान्य विकण्याचा कोणतेही प्राधिकार पत्र नाही, तरी सुद्धा त्यांना प्रत्येक तहसील कार्यालयातून धान्य पास करून वितरित करण्यात येते आणि ते धान्य वितरित केल्याचे आजपर्यंत दाखवत आले. त्यामुळे अशा रास्तभाव दुकानदाराला कोणताही अधिकार नसताना त्यांना धान्य वितरित केले तर कसे वितरित केले जाते असा यक्ष प्रश्न जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याला पडला असून याबाबत जिल्ह्यातील सर्व रास्तभाव दुकानदाराच्या कागदपत्राच्या तपासण्या करण्यात येणार आहे. त्यामध्ये वाशिम तालुका बावीस आणि तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, मालेगाव तालुका चोवीस आणि सत्तावीस जानेवारी, रिसोड तालुका अठ्ठावीस एकोणतीस जानेवारी, मंगरुळपीर तीस एकतीस जानेवारी, कारंजा तालुका तीन चार फेब्रुवारी, मानोरा तालुका पाच सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मूळ प्राधिकार पत्र आणि त्यांची छायांकित प्रत, प्राधिकार पत्र धारकाचे अद्ययावत पासपोर्ट फोटो दोन आणि तसेच आधार कार्ड झेरॉक्स प्रत, बचत गट संस्था त्यांचे अध्यक्ष सचिव यांचे अद्ययावत पासपोर्ट फोटो दोन आणि आधार कार्ड झेरॉक्स प्रत, रास्तभाव दुकान जोडलेले असल्यास रास्तभाव सोडल्याचा मूळ आदेश आणि झेरॉक्स प्रत, प्राधिकार पत्राचे बँक पासबुकची झेरॉक्स प्रत इत्यादी कागदपत्रे घेऊन संपूर्ण जिल्ह्यात स्वस्त धान्य दुकानदाराची चौकशी करण्यात येणार असल्याचं पत्र जिल्हा पुरवठा अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांनी सर्व तालुक्यातील तहसीलदारांना ईमेलद्वारे क्रमांक कक्ष अठरा अ का अन्न कावी सात दोन हजार पंचवीस याद्वारे दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रास्तभाव दुकानदारांची तपासणी संदर्भात कळवण्यात आलंय. परंतु रिसोड तहसीलमधील पुरवठा निरीक्षक अधिकारी यांना याबाबत माहिती नसल्याचं त्यांनी बोलताना सांगितलंय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.